नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकतात की मित्रांनो, आता भरपूर शेतकरी तणनाशकची फवारणी करतात, पण कुठलंही औषध वापरलं, कितीही जास्त प्रमाण वापरलं तरीसुद्धा रिझल्ट येत नाही. तर मग अशा वेळेस काय मिक्स केलं तर तुम्हाला 100% तुमचं जे तण आहे 24 तासामध्ये जळणार आहे. आता तुम्ही पाठीमागं बघू शकता मित्रांनो, आता हे तण आहे, याच्यावर सुद्धा आम्ही राऊंडअप फवारले आणि तिकडे बघू शकता ते जे काँग्रेस उभा त्याच्यावर सुद्धा आम्ही राऊंडअप फवारले, तरीसुद्धा मित्रांनो राऊंडअप तिकडचं जळालेलं दिसतं तुम्हाला आणि याच्यावर मारलं तर हे मित्रांनो तर नुसतं सुकलंय, पण हे काय जळालं नाही. तर हे काय झालंय मित्रांनो, याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही कोणतं औषध त्याच्यामध्ये मिक्स केलं ज्याच्यामुळे आमचं जसं पाठीमागचं तण दिसतंय 24 तासामध्ये तुमचं सुद्धा तण जळणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही बघू शकता की तणनाशकाचा रिझल्ट काय येत नाही, याचे कारणं तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतो. सर्वात आधी गोष्ट आहे नंबर 1, चुकीचं पाणी. चुकीचं पाणी म्हणजे काय, जे पाणी हार्ड वॉटर आहे, जे डबक्यातलं पाणी आहे, गढूळ पाणी, असं खराब जर तुम्ही पाणी वापरलं तर त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं आणि ह्या दोन गोष्टीमुळे काय होतं, तुमचं जे पण राऊंडअपमध्ये glyphosate जो घटक आहे तो न्यूट्रल करतं. त्याच्यामुळे तुम्हाला पाणी वापरताना कधी पण चांगलं गोड पाणी वापरायचं आहे, क्षारयुक्त पाणी कसलंच वापरायचं नाही. हे एक मुख्य कारण झालं. त्यानंतर मित्रांनो दुसरं एक कारण काय की चुकीच्या वेळेत तुम्ही फवारणी घेतात. चुकीची वेळ म्हणजे कोणती, सकाळी 8 वाजायच्या आतमध्ये काही जण शेतकरी फवारतात सकाळी. तर मग अशा वेळेस काय असतं मित्रांनो, पानावर दव असतात, थंडीमुळे किंवा वातावरणामुळे पानावर दव येतात, जे पण औषध असतं ते शोषल्या जात नाही. किंवा 4 वाजल्याच्या पुढं शेतकरी संध्याकाळी 6 वाजल्याच्या पुढं फवारणी करतात. मग संध्याकाळी 6 वाजल्याच्या पुढं सूर्यप्रकाश नसतो आणि व्यवस्थित पानं काय होतात, ते जे आपण तणनाशक फवारणी ते ऑब्झर्व करत नाहीत, अशामुळे सुद्धा तुम्हाला रिझल्ट येत नाही. हे दोन एक कारण झाले. त्यानंतर मित्रांनो तिसरं एक कारण काय, pH maintain तुम्हाला करावं लागेल. ज्या पाण्याचा pH मित्रांनो जास्त आहे, म्हणजे अल्कलाईन वॉटर आहे, अशामध्ये जे आहे तणनाशक रिझल्ट देत नाही. Glyphosate जे असतं मित्रांनो, राऊंडअपमधला जो घटक आहे 41% किंवा 71% असेल तो न्यूट्रल होतो. तर तुम्हाला पाण्याचा जो pH आहे तो 4.5 ते 6.5 या दरम्यानच रेंज असलेलेच पाणी वापरायचे. त्यासाठी तुम्ही एखादं बाजारामध्ये pH metre भेटतं किंवा पेपर भेटतो, तो जरी तुम्ही आणून चेक जरी केला, 4.5 ते 6.5 दरम्यान जरी तुम्ही पाणी असलं तरी तुम्हाला रिझल्ट चांगला आहे. तर थोडक्यात काय, तुम्ही गोड पाणी वापरा, क्षारयुक्त पाणी वापरू नका. तर मित्रांनो हे अजून एक कारण झालं. त्यानंतर मित्रांनो चौथं कारण एक आहे की ज्यावेळेस पण मित्रांनो शेतकरी तणनाशक फवारणी करतात त्यावेळेस तणाची जी अवस्था असते ती खूप मोठी झालेली असते आणि मग ज्यावेळेस तणामध्ये अवस्था मोठी होते अशा वेळेस Glyphosate म्हणजे राऊंडअप असेल, कुठलंही मिरा एकत्र असेल, हे रिझल्ट देत नाही. आता तुम्ही पाठीमागं बघू शकता एवढं मोठं तण झालं तरी सुद्धा ते जळालंय मित्रांनो. तर याला कोणतं औषध फवारलं मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याच्यामध्ये काय मिक्स केलं ते सुद्धा सांगणार आहे. हे जे 2-4 कारण आहेत याच्यामुळे तणनाशकाचा रिझल्ट येत नाही. तुम्हाला दुसरं एक अजून महत्त्वाचं कारण की पावसामुळे सुद्धा तणनाशक जे आहे ते मित्रांनो वॉश ऑफ होतं. म्हणजे तुम्हाला पावसाचा येणारा अंदाज असेल, वातावरण खराब असेल तर अशा वेळेस फवारणी घ्यायची नाही. गढूळ वातावरण असेल तर तुम्हाला सकाळी 8 ते 10 ह्या दरम्यान तुम्ही फवारणी घेऊ शकता आणि संध्याकाळी 4 ते 6 ह्या 2 तास सकाळी आणि 2 तास संध्याकाळी या दरम्यान जर तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर तुम्हाला वातावरणातील चांगल्या रिझल्टमुळे तुम्हाला 100% तुमचं तण जळणार आहे, अशा प्रकारचा रिझल्ट येऊ शकतो. आता प्रश्न येतो की तणनाशक फवारणी करताना त्याच्यामध्ये काय मिसळायचं. आता भरपूर शेतकरी काय करतात, कुणी लिंबू मिसळतं, कुणी युरिया टाकतं, त्यानंतर कुणी मीठ टाकतं. तर मित्रांनो ह्या ज्या गोष्टी तुम्ही टाकता तणनाशकासोबत तर याचा रिझल्ट येत नाही. तर याचा रिझल्ट काय कारण आहे ते तुम्हाला सांगतो. आता लिंबू मित्रांनो, पहिलं आपण गोष्ट घेऊयात की लिंबू. तर लिंबूमध्ये मित्रांनो असतो सायट्रिक ॲसिड. तर जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही लिंबू जर पिळलं, एका पंपाला एक एक जर लिंबू तुम्ही जर पिळलं तर तुमचं Glyphosate जे आहे, राऊंडअप असेल, कुठलंही तणनाशक असेल, ते न्यूट्रल होतं. तर तुम्हाला थेंब किती टाकायचे, ते जास्तीत जास्त 10 थेंब जरी तुम्ही टाकले तरीसुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट लिंबू देतं. फक्त गढूळ पाणी असेल, pH खराब जर असेल पाण्याचं तरच तुम्हाला लिंबाची थेंब टाकायची. तर जर स्वच्छ पाणी असेल, गोड पाणी असेल तर तुम्ही टाकलं तर तुम्हाला विनाकारण रिझल्ट खराब येईल. त्यामुळे गरज असेल तर लिंबू मिसळेल. त्यानंतर मित्रांनो तो प्रश्न येतो दुसरा एक अजून घटक भरपूर शेतकरी मिसळतात, युरिया. तर युरिया मिसळायचा आहे का नाही हा संभ्रम आहे. तर मित्रांनो जर युरिया तुम्ही अति प्रमाणात जर टाकला तर पानावर जळजळ निर्माण होते. आता ह्या पंपाला आम्ही युरिया टाकला नाही, काही झालं नाही ह्याला, आणि त्या पंपामध्ये आम्ही युरिया मिक्स केला पण तो कमी प्रमाणात मिक्स केला. म्हणजे एखादा 20 लिटरचा पंप आहे तर त्याला एक छोटीशी मूठ जी असते की मित्रांनो तेवढाच टाकलाय. तर त्याच्यामुळे काय होतं, लवकर जळायला ॲब्झॉर्ब व्हायला तयार होती आणि तण जळून जातं. पण जर जास्त प्रमाणामध्ये युरिया मिक्स केला, लिंबू जर मिक्स केलं तर जळजळ निर्माण होते. त्यानंतर चौथी गोष्ट मित्रांनो मीठ. मिठामध्ये मित्रांनो सोडियम असतं आणि त्याचा 100% तुमचं Glyphosate जे आहे ते न्यूट्रल करतं. त्यामुळे मीठ तर कसलंच टाकायचं नाही, कमी प्रमाणात जमत नाही, जास्त प्रमाणात जमत नाही. मोठं मीठ असेल, छोटं मीठ असेल, कसलंही मीठ तुम्हाला टाकायचं नाही. तुम्ही लिंबू वापरू शकतात कमी प्रमाणामध्ये 10 थेंब, आणि युरिया तुम्ही एखादा छोटीशी मूठभर तुम्हाला जर टाकायचं असेल, रिझल्ट आणायचा असेल तर वापरू शकता. त्यानंतर जर तुम्हाला 100% राऊंडअपमध्ये जर 100% असं 24 तासामध्ये जर तुम्हाला तण जाळायचं असेल तर एकच ऑप्शन आहे, ते ammonium sulphate म्हणून तुम्हाला बाजारामध्ये भेटतं, AS पांढऱ्या कलरमध्ये येतं. तर 100% तुम्ही 2% जे प्रमाणामध्ये जर घेतलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट येतो. म्हणजे जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही मुठभर ammonium sulphate जर टाकलं तर 100% तुमचं जे तण जळायची प्रक्रिया ती अजून जलद होते, म्हणजे दुप्पट होते. आणि अशा प्रकारे तुम्हाला पाठीमागचा जो काँग्रेस गवत दिसत असेल हा जळतो 24 तासामध्ये. मग तुम्ही ते राऊंडअपमध्ये मिक्स करू शकता, 71% असेल, 41% असेल, याच्यासोबत मिक्स करू शकता. बाकी जे कॉन्टॅक्ट तणनाशक आहेत म्हणजे paraquat असेल, स्वीप पॉवर असेल, याच्यामध्ये मिक्स करायची गरज नाही, ऑलरेडी ते कॉन्टॅक्ट असतात. तर सगळ्यात जबरदस्त रिझल्ट त्यांचा येतो कमी दिवसामध्ये 24 तासामध्ये. बाकी राऊंडअपचा रिझल्ट शेतकरी येत नाही, म्हणून हे मी गोष्ट सांगतो की ammonium sulphate तुम्ही जर मिक्स केलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट येणार आहे. तसंच आता काही शेतकऱ्यांचं pH balancer वापरतात, ज्यांचं पाणी खराब आहे त्यांनी pH balancer वापरलं तरीसुद्धा रिझल्ट येणार आहे. नाशक फवारणी करताना जर त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर जर वापरलं तर ते पानावर पूर्णपणे पसरतं, 5-6 तास पानावरती राहतं आणि झाडाच्या शोषल्या गेल्यामुळे मुळापर्यंत झाड जळतं. म्हणून तुम्ही Glyphosate म्हणजे राऊंडअप फवारणी करताना कुठलेही असू द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ammonium sulphate एक मूठभर जर टाकला, हे तीन जर कॉम्बिनेशन केले तर तुम्हाला युरिया टाकायची गरज नाही, लिंबू टाकायची गरज नाही आणि त्याच्या दुप्पटही रिझल्ट तुम्हाला येणार आहे आणि कमी खर्चामध्ये येणार आहे. प्रमाण कमी जरी औषध वापरलं तरीसुद्धा रिझल्ट येणार आहे. तुम्ही अशा प्रकारे जर तणनाशकाची जर फवारणी करताल तर तुम्हाला इथून पुढे रिझल्ट न येण्याची जी समस्या आहे ती कधीच येणार नाही.
ही माहिती मित्रांनो तुम्हाला कुणीही सांगणार नाही. मी ज्यावेळेस पण प्रयोग करत असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवत असतो. तुम्हाला फक्त राऊंडअप फवारणी करताना काळजी काय घ्यायची, राऊंडअपमध्ये 3 प्रकार पडतात. एक आहे 41% Glyphosate, त्यानंतर 54% एक येतं हायजॅक नावाने, कुठल्याही कंपनीज घ्या, आणि 71% तर तुम्ही आता 41% राऊंडअप वापरायचं नाही, त्याच्यामध्ये रिझल्ट येत नाही आणि शेतकऱ्याची कोण मागणी जास्त आहे, त्यामुळे कंपन्या काय करतात त्यामध्ये भेसळ निर्माण करतात. तुम्ही 200 200 400 ml टाकलं तरीसुद्धा तण जळणार नाही. तर तुम्ही 54% राऊंडअप वापरा आणि 71% मिरा 71 वापरा. हे दोनच तणनाशकासोबतच हे प्रयोग करायचा आहे. तुम्हाला सुंदर रिझल्ट याच्यासारखा कुठेही भेटणार नाही आणि आंतरप्रवाही असल्यामुळे मुळापर्यंत तण जळणार आहे. दमाने जरी प्रोसेस असली तरी पण जाणार आहे. अशा प्रकारचा तुम्हाला रिझल्ट येईल. एक वेळेस असं तण झालं की आता ह्याची जी पुढची अवस्था आहे मित्रांनो, 4-5 दिवसांनी काय होईल, आपोआप असं सुकायला जाईल आणि असं खाली पडून जाईल. इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला जर तुम्ही अमोनियम सल्फेट जर वापरलं तरच येणार आहे. बाकी तुम्ही लिंबू युरियापेक्षाही दुप्पट रिझल्ट अमोनियम सल्फेटचा येतो. अमोनियम सल्फेटमध्ये मित्रांनो काय असतं की जे पण पाणी खराब असतं, ज्यांचं पण pH खराब असतो, त्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम जे असतं का यांना स्थिर करतं आणि ग्लायफोसेटला न्यूट्रल होऊन देत नाही, म्हणून अमोनियम सल्फेट आपल्याला वापरायचं. हे तर शास्त्रीय कारण आहे. आता बघू शकता तर ह्या पंप जो आम्ही फवारला हे काँग्रेस गवत आहे, कुठं कुठं पिवळं पडले, अजून त्याला मारायचं चालू झालं नाही. म्हणजे 2 दिवस झाले आम्ही तणनाशक फवारणी केली. याच्यामध्ये काय केलं, पाणी तर गोड वापरलं आपण ज्याचा pH चांगला आहे, आणि त्याच्यामध्ये फक्त राऊंडअप मिक्स केलं, 41 असेल किंवा तुमचं 54% असेल, 71% असेल, ते मिक्स केलं आणि बाकी त्या स्टिकर टाकलं नव्हतं, अमोनियम सल्फेट टाकलं नव्हतं. तर या अशा प्रकारे तुम्हाला 2 दिवसामध्ये ही तण जाळायला दिसते. आणि त्या पंप ज्यावेळेस पण आम्ही मारला, जो काँग्रेस गवत दिसतोय पाठीमागं तुम्हाला इथून तिथून त्या पलीकडे सुद्धा बघा, तो सुद्धा चांगला जळाला. तर त्याच्यामध्ये आम्ही जे राऊंडअप घेतलं 54%, त्याच्यासोबत त्याच्यामध्ये काय केलं, अमोनियम सल्फेट मुठभर टाकलं आणि स्टिकर वापरलं सिलिकॉनचं. तर हे 3 कॉम्बिनेशन वापरल्यामुळं ते 2 दिवसामध्ये इतकं चांगलं जळालं. म्हणजे तुम्हाला 24 तासामध्ये जर चांगला रिझल्ट आणायचा असेल तर तुम्हाला हेच कॉम्बिनेशन वापरावं लागेल. काही ऐकून, दुकानदाराचं ऐकून जुन्या प्रकारचं जास्त प्रमाणामध्ये वापरतात तर रिझल्ट येत नाही. बाकी आता राऊंडअप वापरताना प्रमाण किती वापरायचं आहे, कुठलंही राऊंडअप घ्या तुम्ही, 1 लिटरला 10 ml जर वापरलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट येणार आहे. आणि मिरा 71 फवारणी करताना सुद्धा 1 लिटरला 10 ग्रॅम जर टाकलं तर तुम्हाला रिझल्ट दुप्पट येणार आहे, फास्ट भेटणार आहे. बाकी तणाची जर अवस्था तुमची मोठी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये प्रमाण जास्त वाढवा औषधाचं आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरा, अमोनियम सल्फेट वापरा, रिझल्ट येणार आहे. आणि ज्यांना एक दिवसामध्ये तण जाळायचं त्यांनी paraquat वापरलं तरी चालतं. तसंच ज्यांना आंतरपिकं म्हणजे ज्यांची पिकं आहेत त्या झाडाखाली फवारायचे, फळबागेमध्ये फवारायचे, अशाने स्वीप पॉवर भेटतं, ते सुद्धा वापरलं तरी चालतं. हे मित्रांनो तणनाशकाचं काय ते तंत्रज्ञान आहे, याच्यापैकी तुम्ही 100% जर वापर जर केला तर तुम्हाला सुद्धा रिझल्ट येईल. हा प्रयोग नक्की करायला बघा आणि काय रिझल्ट येतो तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. कसली अडचण आहे ते कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, 100% आपण सर्वांना उत्तर देतो. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.